आज आहे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस आजपासून जर सर्व शेतकऱ्याला अंदाज देतो का सर्व सर्वप्रथम कांदा शेतकऱ्याला इच्छितो की तुम्ही काय करा वीस तारखेपर्यंत तुमचे कांदे काढायचे असेल तर काढून झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर राज्यात भावकाळी पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे दररोज वेगवेगळा भाग जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर एकवीस डिसेंबर एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस डिसेंबर दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येता राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा एकूण वीस तारखेपर्यंत एकोणीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचा ता कांदा का काढून झाकून ठेवा कारण की राज्यात अवकाळी पावसाचं वातावरण आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्या राज्यातल्या परत एक तुम्हाला एक सांगू इच्छितो वीट वीट भट्टीवाल्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा वीस तारखेपर्यंत तुमच्या विटा वाटल्यास कच्च्या असल्या तर झाकून ठेवा कारण की एकवीस ते सव्वीस जोराचा पाऊस पडणार आहे विजेच्या कडकडासा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर हा पाऊस सांगायचा झाला तर म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे मुंबईसह पडणार आहे मुंबई पुणे तिकडे देखील पडणार आहे मराठवाड्यात देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे राज्यात एकवीस ते सव्वीस डिसेंबर राज्यात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता एकोणीस पर्यंत थंडीचं वातावरण तीव्र थंडी वाता राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे चांगली राज्यामध्ये थंडी खूप राहणार आहे म्हणजे एकोणीस तारखेपर्यंत राज्यात थंडी राहणार आहे वीसला लगेच राज्यात आबाळ येईल आणि एकवीसला लगेच बऱ्याच ठिकाणी खूप आबाळ दाटून जाईल आणि आता एकवीस तारखेला नंतर राज्यात ठिकठिकाणी पाऊस पडलेला दिसल म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरच्या दरम्यान राज्याचा अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात